नमस्कार, मी प्रदीप वाडेकर, सादर करीत आहे MAVAL VARTA. पाहूयात रोटरी क्लब ऑफ लोणावळ्याच्या नेत्र तपासणी शिबिराची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर.
किशोर मसाले, जेवणाचा आनंद होणार आता द्विगुणित, कारण सोबत असणार किशोर मसाले यांचे चटपटीत लोणचे आणि चवदार चटण्या. किशोर मसाले यांचे खोबरे लसूण चटणी, शेंगदाणा चटणी, कारला चटणी, जवस चटणी, तसेच कोल्हापुरी ठेचा, हिरवी मिरची ठेचा, स्वीट आणि हॉट लेमन पिकल, हिरव्या मिरचीचे लोणचे, लिंबू मिरची लोणचे, आंबा लिंबू मिक्स लोणचे. आपल्या जेवणाचे स्वाद वाढवणारे किशोर मसाले यांचा कांदा लसूण मसाला, गोडा मसाला, हळद धने मिरची पावडर, कोल्हापुरी झटका, काश्मीरी मिरची पावडर, बेडगी मिरची पावडर, तिखी आणि लाल मिरची पावडर, शिवाय पापड आणि कुरकुरीत खाकरेसुद्धा. त्याचबरोबर गुलाबजामुन, पाणीपुरी चटणी, भेळपुरी चटणी, सांडगे बढिया. मंडळी, लग्न असो वा इतर समारंभात जेवणाचा स्वाद वाढवण्यासाठी सोबत फक्त किशोर मसालेच हवेत. किशोर मसाले, पत्ता F 89, नवा बाजार, लोणावळा. किशोर मसाले आता आपल्या जवळच्या दुकानात उपलब्ध.
ऑल इंडिया रिटायर्ड रेल्वेमेन्स फेडरेशन व रोटरी क्लब ऑफ लोणावळा यांच्या संयुक्त विद्यमाने मोफत नेत्र तपासणी शिबिराचे आयोजन करण्यात आले होते. ऑल इंडिया रिटायर्ड रेल्वेमेन्स फेडरेशन लोणावळा व रोटरी क्लब ऑफ लोणावळा यांच्यामार्फत मोफत डोळे तपासणी व अल्पदरात चष्मे वाटप तसेच मोफत मोतीबिंदू शस्त्रक्रिया शिबिर लोणावळा रेल्वे स्टेशन येथे घेण्यात आले होते. यावेळी रोटरी क्लब लोणावळ्याचे अध्यक्ष दिलीप पवार, सचिव संजय गुजर, त्याचप्रमाणे बी बी गोसावी, दत्ता केदारी, राम थरकुडे, विलास कांबळे, सुलतान शेख, सुरेश गोमाडे, मिलिंद भोसले, अशोक गायकवाड, सुनील गोसावी, जयसिंग कांबळे, अनिल भोसले, अशोक टाक, म्हस्के, लोबी आदी जण उपस्थित होते. रोटरी क्लब ऑफ लोणावळातर्फे अध्यक्ष दिलीप पवार, सचिव मुस्तफा कॉन्ट्रॅक्टर, नितीन कल्याण, नारायण शेरावाला, धीरुभाई कल्याणजी, अरुण कुलकर्णी, कौस्तुभ दामले आदी जण उपस्थित होते. शिबिराचे उद्घाटन ज्येष्ठ समाजसेवक नंदकुमार वाळंज व स्टेशन मॅनेजर राजपूत यांच्या हस्ते करण्यात आले. या शिबिराला अनेक मान्यवरांनी भेट दिली. ॲडव्होकेट संजय पाटील, मयूर पाडाळे, गुरव, नॅशनल रेल्वे मजदूर युनियनचे पदाधिकारी उपस्थित होते. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.